अल खिदमत फाऊंडेशन संस्थेने तालुक्यातील शेतकरी व गोरगरिबांना केली आर्थिक मदत. बातमी शिरूर अनंतपाळ येथून. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील सेवाभावी संस्था अल खिदमत संस्थेकडून तालुक्यातील विधवा, अनाथ मुलामुलींना, गरीब कुटुंबातील रुग्णांना अशा विविध जाती धर्मातील तीस ते पस्तीस लोकांना आर्थिक मदतीचा हातभार लावण्यात आला आहे. तालुक्यातील अल खिदमत फाऊंडेशन संस्था अवघ्या थोड्या दिवसातच नावारूपाला आलेली आहे. संस्थेला तीन वर्षाचा कालावधी लोटला असला तरी संस्थेकडून तालुक्यातील तसेच जिल्ह्यातील गोरगरीब जनतेच्या घरी पोहोचून हालाखीच्या परिस्थितीत असलेल्या पस्तीस कुटुंबातील व्यक्तीला दत्तक घेऊन त्यांचे शिक्षण व आरोग्य याची दखल घेऊन संस्थेकडून त्यांना मदत व माहिती पुरवलेली आहे. संस्थेकडे स्वतःचे भागभांडवल नसल्यामुळे संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य गावोगावी जाऊन जमेल तेवढे पैसे गोळा करून जमलेल्या पैशाने गोरगरीब जनतेची सेवा करीत असतात. तालुक्यातील कोणत्याही जाती धर्मातील कुटुंबातील व्यक्तीला आरोग्य, शिक्षण, विधवा यांना जर पैशांची गरज किंवा कोणतीही मदत हवी असेल तर अशा कुटुंबातील व्यक्तीने व ज्यांना लोकांना मदत करायची आहे अशा लोकांनी मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस पंचेचाळीस एकोणतीस दहा या दूरध्वनी क्रमांकावर संपर्क करावा. दिवाळीच्या शुभमुहूर्तावर साकोळ येथील गरीब कुटुंबातील श्री अशोक वाघमारे व रियाज लष्करे, हिसामाबाद येथील शेतकरी दिलीप दादाराव ढोबळे व श्रीमती सुमन रामदास मिठू काळे यांना मदत केली आहे. यावेळी सरपंच नंदिनीताई जाधव, उपसरपंच फारुख जिलानी पटेल, चेअरमन आबासाहेब पाटील, सादात चांद पटेल, अनंत जाधव, पत्रकार संघटनेचे अध्यक्ष शकील देशमुख, तंटामुक्तीचे अध्यक्ष संजय बिराजदार, बालाजी जाधव, शादुला शेख, दयानंद चिमन शेट्टे, नागनाथ सोनकांबळे, मौला शेख, भीमराव काळे, अब्रार पटेल, पांडुरंग कदम, रसूल शेख उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शादुल्ला शेख, अजीम मुल्ला, मोहम्मद रफी शेख, मेहताब शेख, शाहरुख पटेल, इस्माईल पठाण, आयुब भाई उमरदरा, गणीपाशा शेख, जहीर शेख, इरफान तांबोळी, फतेह अली खां पठाण, शादुल उजेडे, हाजी शेख यांनी परिश्रम घेतले.
खिदमत फाउंडेशन सुरानपार यांच्या वतीने गेली तीन वर्षापासून तालुक्यामध्ये जो उपक्रम राबवला जातोय त्यात मग निरा निराधाराला मदत, विधवांना मदत आणि आज घडीला आपल्या उजेड गावामध्ये मांजरा नदी काठी जे शेतकरी आहेत त्यात मी एक शेतकरी आहे की आज कंडिशनला माझं संपूर्ण क्षेत्र वीस ऑगस्टपासून आजही पाण्यात आहे. गेली दोन दिवस झालं माझ्या शेतातलं पाणी कमी झालंय आणि या वर्षीच्या अतिपावसामुळं माझं पारंपरिक जुनं घर देखील पडलेलं आहे. तर या कंडिशनमध्ये मला आज या अल खिदमत फाउंडेशन करून ब- <clears throat> जी मदत मिळाली आहे यात मी पूर्ण समाधानी आहे आणि हा यांचा हा अतिशय चांगला उपक्रम आहे आणि भविष्यातही या संस्थेकडून गरजू लोकांना मदत मिळणार आहे. तरी या संस्थेचे जेवढे अं, सदस्य मान्यवर आहेत त्यांचा मी आभारी आहे.
संजय भाऊ.
फाउंडेशनतर्फे गरजू लोकांना सामाजिक व शिक्षण क्षेत्रात गेल्या तीन वर्षापासून काम करते. आम्ही ऐकू होतो प्रकाश आज प्रत्यक्षात पाहायला भेटलं. तुमचं व तुमच्या संस्थेचं गावच्या वतीनं आभार मानतो व पुढील काम असंच चांगलं करत राहावं असे मनापासून गावच्या गावच्यातर्फे व माझ्यातर्फे शुभेच्छा देतो. धन्यवाद.
शकील भाई.
समाजातील पीडित गरजू लोकांना मदत करणाऱ्या अनेक संस्था आहेत. त्यामध्ये आपल्या शिरूर तालुक्यातील अल खिदमत ही एक संस्था, सेवाभावी संस्था गरजूंना मदत करण्याचं काम करते. निश्चितपणानं या संस्थेचं हे कार्य कौतुकास्पद आहे. गेल्या तीन वर्षापासून या संस्थेच्या माध्यमातून शैक्षणिक मदत असेल, कोणाला दवाखान्याची मदत असेल, गरजू विधवा महिलांना मदत असेल आणि आज पूरग्रस्तांना फुल फुलाची पाकळी म्हणून आपल्यातील दोन लाभार्थींना यांनी ही मदत केली. त्याबद्दल गावच्या वतीने सर्वप्रथम मी संस्थेच्या सर्व सन्मान्य सदस्यांचे आभार मानतो. ज्यांनी या कामासाठी पुढाकार घेतला ते आपल्या गावचे ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच फतेह अली पठाण साहेब, सादात अली पटेल, शकीलजी देशमुख व संस्थेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी यांचंही मी कौतुक करतो. आणि निश्चितपणानं आपल्या संस्थेचा जो लोकांच्या हिताचा उपक्रम आहे तो उपक्रम असाच पुढे चालू राहावा. या संस्थेला माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गावकऱ्याच्या वतीने आपले आभार मानून आपण अशाच पद्धतीनं सेवाभावी संस्थेच्या मार्फत योग्य ते उपक्रम राबवावेत. आमच्या परिणाम गावकऱ्याच्या वतीने जे काही शक्य ती मदत आम्ही करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू, एवढंच या ठिकाणी बोलतो. गावकऱ्याच्या वतीनं पुन्हा एकदा संस्थेची उत्तरोत्तर प्रगती व्हावी आणि संस्थेच्या वतीनं अनेक गरजूंना मदत व्हावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
बोल.
बस होईल, आखरी हो जातो.
आणि मला बोलण्याचा योग कधी आलाच नाही.
नाही.
बर.
हा, तर सगळ्यात जास्त बोलणारे पी एस संजय भाऊ, दोन्ही माईक बंद. बाकी ह्यांच्यासारखे बारकेसारखे येतात. शकील भाई बी आपला चांगला स्पोक आहे, ते काही त्याचा विषय नाही.
बाकी.
हा.
ये
हा, ते भाई काय अजून ते की सर ते ते
नाही, आज नाही त्याला.
नाही, ते बुलंद बुलंद तोफ, हा बुलंद तोफ जेवढे बी आहेत आपल्याकडे उपलब्ध आहेत. हे आपलं भाग्य चांगलं आहे बरं का. हा. सगळ्यात पहिलं सगळ्याला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
हा, आता विशेष म्हणजे हा कार्यक्रम खिदमत अल फाऊंडेशन म्हणून एक संस्था आहे, ही सेवाभावी संस्था आहे. या संस्थेचं काम असं आहे की जे विद्यार्थी शि शिकण्याच्या लायकीचे आहेत, म्हणजे ॲक्टिव्ह आहेत, पण त्याला शिक्षणाला पैसा कमी पडतोय, ते आम्ही थोडं मदत करतो. दुसरा मुद्दा, जे बिमार पेशंट म्हणजे आरोग्याचे असतील त्यांना पण आम्ही मदत करतो. आणि तिसरा विश्वा विषय म्हणजे विधवा जे असतील किंवा परित्यक्ते असतील, याची परिस्थिती हलाखीची आहे, त्यांना पण आम्ही मदत करतो. तर आमचं तीन वर्षापासून हे काम चालूच आहे. आणि आता ह्या वेळेस बी आम्ही दोन चार ठिकाणी कार्यक्रम घेतलो. आता आमच्या लोकांनी म्हणले की बा तुमच्या गावाला लय मोठा पूर आला नदीला, पुलावरून पाणी गेलंय, लय नुकसान झालंय म्हणले.
याच्या पहिले एक संस्था आली आमच्याकडे मुंबईची, त्या संस्थेचा मी सदस्य आहे. त्यांनी म्हणले की बा तुमच्या गावात जेवढे लोक असतील शेतकरी बघा, त्यांना आपण मदत करू म्हणले. मी म्हणलो बाबा मदत एकाला केलं की दुसरं नाव राहते म्हणलो. आणि ती गावचे लोक काय म्हणतात म्हणलो, ह्याला दिलं त्याला दिलं नाही, माझा याचं पक्का होता अधिकार, ह्याला देऊन टाकलं, ती होती पण आमच्याकडे पात्र कोणीच नाही म्हणलो मी त्याला. आणि ती संस्था निघून गेली. पण आता आमच्या संस्थेने म्हणली की ठीक आहे म्हणलो, पाटलाला विचार केला, विचार झाला साधू पाटलासोबत की आपल्या गावात पात्र कुणी आहेत का? त्यांनी म्हणले बा दोन माणसं तर माझ्याकडे पात्र आहेत म्हणले. एक म्हणले त्या वहिनीचं नाव सांगितले खेड्या, आणि पुन्हा म्हणले की दिलीबाबू ढोबळे, दोघाला बी आज सध्या अत्यावश्यक गरज आहे म्हणले. पुन्हा एक दोन नाव आले ते पण लेट आले, म्हणजे हे आपल्या ह्याच्यामध्ये बसले नाही. तर आता दोघाला आपल्याकडून फुल फुलाची पाकळी म्हणून दिवाळी दिवाळी त्यांची गोड व्हावे ही अपेक्षा. बाकी आपलं काही राजकारण नाही, आपलं काही समाजकारण नाही, काय लोकांकडून पैसे गोळा करायचे विषय काही नाही. आपण जेवढ्या परिस्थिती आता तर करायचं आहे, दुसरा एक टप्पा अजून आपल्याला घ्यायचा आहे. तर आज सगळ्यात पहिलं अं, सरपंचाच्या हस्ते अं, सरपंचाच्या हस्ते सोमवारी यांना आपल्याकडून ही छोटीशी भेट आपण देत आहोत.
KAYDA LIVE बातमीसाठी शिरूर अनंतपाळ तालुका प्रतिनिधी फतेह अली खान पठाण, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.